Jayshree आणि घे भरारी या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण भरारी घेणार आहोत थेट कुर्ल्याला. तर कुर्ल्याला जसं की तुम्हाला माहिती आहे की खूप लोकसंख्येचं शहर आहे आणि ते बऱ्याच आपल्या जीवनात लागणाऱ्या वस्तूंचं होलसेल मार्केट आहेत. तर त्याचपैकी आपण देवाला लागणाऱ्या वस्तू खरेदी करण्यासाठी जाणार आहोत. त्या खूप होलसेल भावामध्ये मिळतात. तर कुर्ल्यापासून सरळ गेला का तुम्हाला उजव्या साईडला असे एक गल्ली दिसन, त्या गल्लीमधून आपल्याला जायचं आहे. तर पाहू शकता हे सगळे होलसेलमध्ये हे ड्रेस वगैरे भेटतात आणि ब्लाऊज पण भेटतात. हे सर्व काही वस्तू दिसतात त्या सगळ्या होलसेलमध्ये आहेत. तर पाहू शकता आपण इकडं रेडीमेड ब्लाऊज पण भेटतात. ब्लाऊज इकडं तुम्हाला 200-250ला भेटेल, पण ते ब्लाऊज बाहेर 400-500पर्यंत विकतात. तर हे आहे आपलं देवाचं सामग्री घेतात ते आहेत, ते होलसेल भावामध्ये भेटतं. मला काही घ्यायचं होतं लोबान, तर मी त्यासाठी आली होती या मार्केटमध्ये. आणि ते लोबान 105 रुपये त्याच्यावर किंमत आहे आणि मला भेटलं आहे 50मध्ये. तर असेच बरेच वस्तू आहेत ज्या तुम्हाला 50, ज्या वस्तू 100च्या असेल त्या तुम्हाला 50मध्ये भेटेल.
ते रेडीमेड ब्लाऊज भेटतो ना, तुम्ही होलसेलमध्ये घेतला?
समजा ब्लाऊज जर तुम्हाला 200मध्ये दिला तर तुम्ही तोच ब्लाऊज बाहेर 400-500पर्यंत विकला जातो आहे. आणि हे पाहू शकता हे तोरणं आहेत जे घराला आपल्या शोसाठी घराला लावले जातात.
छान तोरण आहे ना हे
हे सुद्धा होलसेलमध्येच भेटतंय.
आणि हे पण यांना होलसेलमध्ये दिले. आहे ना दादा, तुम्ही होलसेलमध्ये घेतलंय?
हो हो हो.
हे बघा, हे 105 किंमत आहे, पण ते 50 रुपयाला देतात ते. मी माझ्या घरासाठी विकत घेते.
आधा डझन चाहिए, ठीक ठीक देखो, 6 नग चाहिए 75 के हिसाब से.
चांगलं दुपारचं
तर नक्कीच ह्या दुकानामध्ये या आणि तुम्हाला लागणारे देवाचं जे काय सामग्री असेल ते तुम्हाला होलसेल भावामध्येच मिळेल. तर नक्की कुर्ला स्टेशनला या, तिकडे तुम्ही सांगा हे सामग्री कुठे भेटतं, तुम्हाला कोणीही सांगेल. नक्कीच विजिट करा, खूप चांगलं मार्केट आहे, स्वस्त आणि मस्त आहे.
वगैरे सगळं होलसेलमध्ये भेटतं ना,
कुर्ला वेस्टमध्ये यायचं आहे आणि कुणालाही सांगा तुम्ही, कुणीही तुम्हाला सांगेल.
माल बी घेऊन जातात ना इकडे विकायला.
गल्लीमधून जाऊन हे सगळं गल्लीत जायचं आहे आणि तिथं पाहिजे ते सामान आहे, जे तुम्हाला हवं ते तुम्ही अर्ध्या ह्याच्यामध्ये घेऊ शकताय. खूपच छान आहेत. 100ची वस्तू तुम्हाला तिथे 50मध्ये मिळेल. तर नक्की या, विजिट करा. आणि हे कसं गल्लीत असल्यामुळं कुणाला माहीत नाही, म्हणून मी हा व्हिडिओ बनवते, कारण की सगळ्यांना कळावा, सगळ्यांनी जाऊन आतमध्ये खरेदी करावी. खूपच स्वस्तामध्ये आहे. तर चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. देवीची गाणी म्हणण्यासाठी आणि तुमच्या मनोरंजनासाठी गाणे म्हणण्यासाठी घरातलं वातावरण प्रसन्न असणं खूपच गरजेचं आहे.
हे बघा, हे 105 किंमत आहे, पण ते 50 रुपयाला देतात ते. माझ्या घरासाठी विकत घेते.
त्यासाठी ह्या सामग्री तर लागतात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.